नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक 49. शिवजींकडून अंधकाला वरदान. श्री गणेशाय नमः. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, मी तुम्हाला दैत्यगुरु भार्गव अर्थात शुक्राचार्य शिवजींच्या उदरातून कसे बाहेर आले तो वृत्तांत सांगितला. आता त्यांनी शिवप्रभूंच्या उदरात असताना कोणत्या मंत्राचा जप केला तो सांगतो. तो मंत्र असा आहे: ओम नमस्ते देवेशाय सुरासुरनमस्कृताय भूतभव्य महादेवाय हरितपिंगललोचनाय बलाय बुद्धिरूपिणे वैयाघ्रवसन च दायारणेनाय त्रैलोक्यप्रभवे ईश्वराय हराय हरितनेत्राय युगांतकरणायानलाय गणेशाय लोकपालाय महाभुजाय महाहस्ताय शूलिने महाद्रष्टिने कालाय महेश्वराय अव्ययाय कालरूपिणे नीलग्रीवाय महोदराय गणाध्यक्षाय सर्वात्मने सर्वभावनाय सर्वगाय मृत्युहंत्रे परियात्र सुवत्राय सुव्रताय ब्रह्मचारिणे वेदांतगाय तपोन्तगाय पशुपतये व्यंगाय शूलपाणये वृषकेतवे हरये जटिने शिखंडिने लकुटिने महायशसे भूतेश्वराय गुहावासिने वीणापण वतालवते अमराय दर्शनीयाय बालसूर्यानिभाय श्मशानवासिने भगवते उमापतये अरिंदमाय भगस्याक्षी पातिने पुष्णो दशननाशनाय क्रूरकर्तकाय पाशहस्ताय प्रलयकालाय उल्कामुखाय केतवे मोनये दीप्ताय विषामतये उन्नयते जनकाय चतुर्थकाय लोकसत्तमाय वामदेवाय वाग्दाक्षणीयाय वामतो भिक्षवे भिक्षुरूपिणे जटिने स्वयं जटिलाय शक्रहस्तप्रतिस्तंभकाय वसूनां स्तंभाय क्रतवे क्रतुकराय कालाय मेघाविने मधुकराय चलाय वानस्पत्याय वाजसनेतिसमाश्रय पूजिताय जगद्वात्रे जगत्कर्ते पुरुषाय शाश्वताय ध्रुवाय धर्माध्यक्षाय त्रिवर्त्मने भूतभावनाय त्रिनेत्राय बहुरूपाय सूर्यायुतसमप्रभाय देवाय सर्वतूर्य निनादिने सर्वबाधा विमोचनाय बंधनाय सर्वधारिणे धर्मोत्तमाय पुष्पदंताय विभागाय मुखाय सर्वहराय हिरण्यश्रवसे द्वारिणे भीमाय भीमपराक्रमाय ओम नमो नमः. या श्रेष्ठ मंत्राचा जप करूनच शुक्राचार्य शिवजींच्या उदरातून लिंगमार्गाने सूक्ष्म रूपाने बाहेर पडले. गौरीने त्यांना पुत्र म्हणून स्वीकारले आणि शिवजींनी अजरामर अर्थात आपल्यासारखेच केले. पुढे 3000 वर्षांनंतर वेदनिधी शुक्राचार्य पृथ्वीवरून शिवजींपासून उत्पन्न झाले. त्या समयी त्यांनी शिवजींच्या त्रिशूळावर लटकलेल्या दैत्यराज अंधकाला पाहिले. त्याचे शरीर सुकून गेले होते, पण कुडीमध्ये प्राण शिल्लक होते. त्याही परिस्थितीत तो मोठ्या धैर्याने शिवजींच्या 108 नामांचे स्मरण करून त्यांचे पुढील प्रमाणे ध्यान करत होता. महादेव देवांमध्ये महान, विरूपाक्ष विकराळ नेत्र असलेले, चंद्राद्वकृतशिखर मस्तकावर अर्धचंद्र धारण करणारे, अमृत अमृतस्वरूप, शाश्वत सनातन, स्थाणू निश्चल, नीलकंठ गळ्यामध्ये नीलवर्ण चिन्ह धारण करणारे, पिनाकी पिनाक नामक धनुष्य धारण करणारे, वृषभाक्ष वृषभाप्रमाणे विशाल नेत्र असलेले, महाज्ञेय महान रूपाने जाणण्यायोग्य, पुरुष अंतर्यामी परमात्मा, सर्व कामद सर्व कामना पूर्ण करणारे, कामारी कामदेवाचे शत्रू, कामदहन मदनाला दग्ध करणारे, कामरूप इच्छेनुसार कोणतेही रूप धारण करणारे, कपर्दी विशाल जटा असलेले, विरूप विकराळ रूप धारण करणारे, गिरीश गिरीवर कैलासावर निवास करणारे, भीम भयंकर स्वरूप असलेले, स्त्रग्नी माळ घातलेले, रक्तवासा लाल वस्त्रधारी, योगी योग जाणणारे, कालदहन काळाला भस्म करणारे, त्रिपुरघ्न त्रिपुरांचे संहारक, कपाली कपाल धारण करणारे, गूढव्रत ज्यांचे व्रत प्रकट होत नाही असे, गुप्तमंत्र गोपनीय मंत्र जाणणारे, गंभीर गंभीर स्वभावाचे, भावगोचर भक्तांच्या भावनेला अनुसरून प्रकट होणारे, आणि मादी गुणाधार आणि मादी सिद्धींचे अधिष्ठान, त्रिलोकेश्वर्यदायक त्रिलोक्यांचे ऐश्वर्य प्रदान करणारे, वीर बलवान, वीरहंता शत्रुवीरांना मारणारे, घोर दुष्टांसाठी भयंकर, विरूप विकट रूप धारण करणारे, मांसल मांसमय शरीर असलेले, पटू निपुण, महामांसाद मोठे मांसाहारी, उन्मत्त मस्त, भैरव भयंकर, महेश्वर देवाश्वरांमध्येही श्रेष्ठ, त्रैलोक्य द्रावण त्रैलोक्याचा विनाश करणारे, लुब्ध स्वजनांवर लोभ करणारे, लुब्धक महाव्याध स्वरूप, यज्ञसूदन दक्ष यज्ञाचा विनाश करणारे, कृतिकासुतयुक्त कार्तिक स्वामी बरोबर असलेले, कृतिवासा मृगचर्मधारी, गजकृती परिधान हस्तिचर्म परिधान करणारे, क्षुब्ध भक्तांचे कष्ट पाहून संतप्त होणारे, भुजगभूषण सर्परूपी भूषण धारण करणारे, दत्तानलंब भक्तांना आधार देणारे, वेताल वेताळ घोर भयंकर, शाकिनी पूजित शाकिनींकडून समाराधित, अघोर अघोरपथ प्रवर्तक, घोर दैत्यहन भयंकर दैत्यांचा संहार करणारे, घोर घोष भीषण गर्जना करणारे, वनस्पती वनस्पती स्वरूप, भस्मांग शरीरावर भस्म लावणारे, जटिल जटाधारी, शुद्ध पवित्र, भेरुंड शतसेवित शेकडो पक्षांकडून सेवित, भूतेश्वर भूतांचे अधिपती, भूतनाथ भूतगणांचे स्वामी, पंचभूताश्रित पंचमहाभूतांना आश्रय देणारे, खग गगनविहारी, क्रोधित क्रोधयुक्त, निष्ठुर दुष्टांशी कठोर वागणारे, चंड प्रचंड पराक्रमी, चंडीश चंडीचे प्राणनाथ, चंडिकाप्रिय चंडिकेला प्रिय असलेले, चंडतुंड अत्यंत कुपित मुख असलेले, गुरुत्मान विशाल, नित्य मास व भोजन नित्य अर्क प्राशन करणारे, लेलिहान क्रुद्ध झाल्यावर ज्यांची जीभ बाहेर येऊन लवलवते असे, महारौद्र अत्यंत भयंकर, मृत्यू मृत्यूस्वरूप, मृत्योर्गोचर मृत्यूलाही च्याही पलीकडचे, मृत्योर्मृत्यू मृत्यूचाही काळ असणारे, महासेन विशाल सेना असणारे, स्मशानारण्यवासी स्मशान व अरण्यात निवास करणारे, राग प्रेमस्वरूप, विराग आसक्तिरहित, रागांध प्रेमामध्ये मस्त राहणारे, वितराग शतार्चित शेकडो विरक्तांकडून पूजित, सत्व सत्वगुणरूप, रजाहा रजोगुणरूप, तमाहा तमोगुणरूप, धर्म धर्मस्वरूप, अधर्म निर्गुण ब्रह्म, वासवानुज उपेंद्र स्वरूप, सत्य सत्यरूप, असत्य अनिश्चित सत्याच्या पलीकडील, सद्रूप उत्तम रूप असलेले, असद्रूप विभत्स रूपधारी, अहेतुक हेतुरहित, अर्धनारीश्वर अर्धी स्त्री व अर्धा पुरुष असे स्वरूप धारण करणारे, भानु सूर्यस्वरूप, भानुकोटी शतप्रभ शतकोटी सूर्यासमान तेजस्वी, यज्ञ यज्ञस्वरूप, यज्ञपती यज्ञेश्वर, रुद्र संहारकर्ता, ईशान ईश्वर, वरद वरदाता आणि शिव कल्याण स्वरूप, अशा प्रकारे परमात्मा शिवजींच्या 108 मूर्तींचे सतत ध्यान केल्याने अंधकासूर महाभयातून मुक्त झाला. शिवप्रभूंना त्याची दया आली. त्यांनी त्याला त्रिशूळावरून खाली उतरवले. दिव्य अमृताच्या वर्षावाने त्याला अभिषेक केला व म्हणाले, अंधका, तुझे इंद्रिय दमन, नियम, शौर्य आणि धैर्य पाहून मी प्रसन्न झालो आहे. तू 3000 वर्षे त्रिशूळाग्रावर लोंबकळत राहून काहीही न खाता पिता माझी सातत्याने आराधना केलीस. त्यामुळे तुझे सर्व पाप नाहीसे झाले आहे. या तपाने तुला जे अगाध पुण्य मिळाले त्याचे फल म्हणून तुला सुख मिळाले पाहिजे, म्हणून तू इष्ट वरदान मागून घे. शिवजींचे ते स्नेहार्द्र बोलणे ऐकून अंधकाचे हृदय भरून आले. त्याने जमिनीवर गुडघे टेकले व हात जोडून सद्गदित होऊन म्हणाला, भगवन, मला तुमचे महात्म्य कधी कळलेच नव्हते. म्हणून मी पूर्वी मूर्खपणे कठोर व हीन बोलून तुमचा जो अपमान केला तो विसरून जा. मदाने उन्मत्त होऊन जी भयंकर दुष्कर्मे केली तीही विसरून जा. या दुराचरणाबद्दल मला खरोखरच लाज वाटत आहे. मी ओशाळू आहे, दुःखी आहे. कामदोषामुळे पार्वती मातेच्या बाबतीत माझ्या मनात जी दूषित भावना होती त्याबद्दल मला क्षमा करा. कृपण, दीन आणि व्यथित भक्तांवर तुम्ही नेहमीच कृपा करत आलेले आहात. मीही त्यापैकीच एक आहे. अनन्य भावाने शरण होऊन तुमच्या चरणापाशी हात जोडून बसलो आहे. माझ्यावर दया करा, माझे रक्षण करा. जगज्जननी पार्वतीने माझ्यावर प्रसन्न व्हावे. क्रोध टाकून मला कृपादृष्टीने पाहावे. हे चंद्रशेखर, कोठे त्या देवीचा भयंकर क्रोध आणि कोठे मी तुच्छ दैत्य. तिचा क्रोध मी सहनच करू शकत नाही. हे शंभो, कोठे तुम्ही परम उदार महादेव आणि कोठे मी वार्धक्य, मृत्यू आणि कामादी विकारांनी वशीभूत असा पामर. अर्थात माझी तुमच्याबरोबर काय तुलना होणार? महेश्वर, हा तुमचा युद्ध निपुण महाबली वीरक पुत्र माझा मूर्खपणा पाहून क्रोधित न होवो. हे प्रभू, माझ्या मनात पार्वती मातेच्या बाबतीत नेहमी गौरव राहो. तुम्हा दोघांचा भक्त म्हणून होऊन शांत चित्ताने योगाचे आचरण करत तुमच्या गणांबरोबर राहण्याची माझी फार इच्छा आहे. येथून पुढे मला देवादी कोणाशीही दैत्यभावाने वागण्याची किंवा कोणतेही विरुद्ध कर्म करण्याची इच्छा न होवो. अशा प्रकारे माझे सर्वार्थाने कल्याण होईल असा वर द्या. त्यानंतर अंधकाने मौन पत्करले आणि एकाग्र चित्ताने शिवपार्वतीचे ध्यान करू लागला. त्यावेळी भगवान रुद्रदेवांनी त्याला कृपादृष्टीने पाहिले. त्यामुळे त्याला आपला पूर्व वृत्तांत आणि अद्भुत जन्मरहस्य कळले.
भगवान शिव हे आपले पिता आणि भगवती उमा ही आपली माता आहे हे ज्ञात होताच त्याच्या आनंदाला पारावार राहिला नाही. त्याने दोघांना साष्टांग नमस्कार केला आणि कृतकृत्य झाला. शिवपार्वतीने त्याला जवळ घेतले, त्याच्या मस्तकाचे प्रेमाने अवघ्राण केले, त्याला इच्छित वर दिले. शिवप्रभूंनी गणांचे अधिपत्य देऊन त्याला आपल्या परिवारात सामील करून घेतले. अध्याय 49वा समाप्त.